श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो. आपण नेमकं इतरांशी कसं वागावं? त्याच्याशी चांगलं वागून सुद्धा तो आपल्याशी असं का वागतो? त्याचंच उत्तर आपण पाहूयात. स्वामी म्हणतात, जितकं तुम्ही इतरांचा विचार करत राहाल तितकं जीवनात एकटे पडाल. त्यामुळे लोकांचा विचार करणं सोडून द्या. जो जसा आहे त्याच्याशी तसंच वागा. कारण या समाजात प्रामाणिकपणा आणि चांगुलपणा हा भरडला जातो आणि दिखाव्याचाच वाहवा होतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी विचारांमध्ये जीवनाचे सार आणि संकटावर मात करण्याचे मार्गदर्शन मिळते. काही प्रसिद्ध विचार असे आहेत. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी आणि स्वामी सोबत आहे. चांगले दिवस नक्कीच येणार. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.